नमस्कार मंडळी, आज आपण ब्लाऊज स्टिचिंग ब्लाऊजची संपूर्ण शिलाई बघणार आहोत. तर Gita Fashion या चॅनलमध्ये मी गीता तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अगदी फिनिशिंगमध्ये आणि कमी वेळेत तो पण अस्तरचा ब्लाऊज कसा शिवायचा हे मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर क्रॉसपट्टी आपण जोडून घेतलेलीच आहे. कमरेची साईड क्रॉसपट्टीची मी पॅक करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला कटोरी जोडण्याचा पार्ट स्टिच करून घेत आहे, म्हणजे अस्तर जोडून घेत आहे आणि जे एक्स्ट्रा उरलेलं फॅब्रिक आहे ते कट करून अगदी फिनिशिंगमध्ये मी हे पार्ट तयार करून घेतलेले आहेत कटोरीपर्यंत सगळे. तर सुरुवातीला मी पुढचा भाग कसा तयार करायचा तो दाखवते. तर अस्तर लावून झाल्यानंतर जे आपण मार्क केलेले असतात टक्सचे ते कट करून अगदी व्यवस्थित टक्स मारून घेतले आणि दुसरी कटोरी पण जोडायला घेतलेली आहे. या पद्धतीने दुसरी कटोरीसुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचे. एकदा टक्स मारून घेतल्या व्यवस्थित एकसारख्या दोन्ही कटोरीला की नंतर आपल्याला जोडायला घ्यायचे. तर बघा मी कटोरी जोडण्याची पद्धत बघा माझी. सुरुवातीला मी ही कटोरी वरून जोडत आहे आणि कटोरी जोडताना अजिबात खेचाखेची करायची नाही आणि नंतर डबल टिप मारून आपल्याला कडेला असे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत, म्हणजे इथे कटोरीच्या इथे अस्तर किंवा फॅब्रिक उसवत नाही. आता इथे जरा थोडासा कटोरी जोडण्याचा पार्ट एक्स्ट्रा झालाय, तर तुम्ही म्हणाल तो कापून कसा काय काढला, तर तसं नसताना मी कटिंगमध्येच तो अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलेला होता, कारण हे जे कस्टमर आहे ते खूप उंच आहे, तर उगाच कमी पडायला नको म्हणून मी ते ठेवलेलं होतं एक्स्ट्रा. पण कटोरीची उंची परफेक्ट असल्यामुळे मी राऊंड मोजून बघितला जुन्या ब्लाऊजवर, अगदी परफेक्ट उंची असल्यामुळे तो मी एक्स्ट्राचा भाग कापून काढलेला आहे. तर माझी क्रॉसपट्टी जोडण्याची पद्धत ही तुम्हाला बघितली नसेल तर आता पुढच्या पार्टला जोडताना व्यवस्थित बघा. पण मी या पद्धतीने क्रॉसपट्टी जोडत असते. तिथे मी डबल टिप टाकून कट मारून घ्यायचे टिपच्या बाहेर, टिप कट झाली नाही पाहिजे याची काळजी घेत आपल्याला तो कट मारायचा आहे. कट का मारायचा तर ब्लाऊज फोल्ड झालेला असतो आतमध्ये, तो बाहेर काढताना अगदी अलगद बाहेर येतो आणि चुन्याही पडत नाहीत, सोपं जातं पलटी करायला ब्लाऊज. तर या पद्धतीने आपला एक पार्ट तयार झालेला आहे. लगेच आपण दुसरा पार्ट तयार करायला घ्यायचा आहे. आता या पार्टला कटोरी जोडताना मी कटोरी खाली ठेवलेली आहे आणि पार्ट वरून जोडत आहे. ही पण एक कला अवगत असली पाहिजे आपल्या अंगामध्ये. आणि जास्त फिनिशिंगचं काम जमण्यासाठी आपल्या हातातसुद्धा कला असायला पाहिजे. हाताची बोटं, हात वळला पाहिजे व्यवस्थित, तरच फिनिशिंग छान येते आणि ब्लाऊज एकदम सुंदर आणि परफेक्ट होतो. तर तुमच्याशी बोलत बोलत आपला हा दुसरा पार्टसुद्धा तयार झालेला आहे. इथे सुद्धा अर्धा इंच एक्स्ट्रा जे राहिले ते मी कट करून टाकले. नंतर नख ओढून घ्यायचंय आणि असं नख प्रत्येक टीपच्या नंतर नख मारून घ्यायचं, म्हणजे फिनिशिंगमध्ये टीप बसते. तर दुसरी मी क्रॉसपट्टी जोडायला घेतलेली आहे. बघा, अगोदर फॅब फॅब्रिकला फॅब्रिक जोडून घेतले क्रॉसपट्टीचं, नंतर ब्लाऊज उलटी करून असा रोल करून मधोमध ठेवायचा. नंतर क्रॉसपट्टी आपल्याला अस्तरची क्रॉसपट्टी फॅब्रिकच्या क्रॉसपट्टीवर जोडून डबल टीप मारून घ्यायचे. आणि त्यानंतर डबल टीप झाल्यानंतर इथे सुद्धा आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. आणि मग अस जे आपलं फॅब्रिक आतमध्ये आहे ब्लाऊज तो बाहेर असा खेचून व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा हाताने. या पद्धतीने आपल्या दोन्हीही क्रॉसपट्ट्या जोडून झालेल्या आहेत. सॉरी, तुम्ही याला योगपट्टी पण म्हणत असाल तर योगपट्टी जोडून झालेली आहे. आता आपल्याला घ्यायचा आहे पाठीमागचा पार्ट जोडायला. तर मला एक सांगावंसं वाटतं, या ब्लाऊजची जर कटिंग तुम्ही बघितली नसेल तर तुम्ही अवश्य बघा. आपल्या चॅनलवर या अगोदर मी या ब्लाऊजची कटिंग अपलोड केलेला आहे व्हिडिओ. अडतीस आणि चाळीस असं माप आहे. अप्पर चेस्ट आहे अडतीस आणि फुल बस्ट आहे चाळीस. या मापाचा हा कटोरी ब्लाऊज अगदी मस्त आणि सुंदर ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. ब्लाऊजची कटिंग जर परफेक्ट झाली तर स्टिचिंगसुद्धा परफेक्ट येते आणि व्यवस्थित स्टिचिंग करताना सुद्धा व्यवस्थित काळजी जर घेतली आपली आपण तर व्यवस्थित ब्लाऊज स्टिचिंग झाल्यानंतर छान फिनिशिंगमध्ये दिसतो. तर आता तुम्ही म्हणाल, ताई ते पाठीमागच्या भागाला हात शिलाईची पट्टी नाही लावत का कमरेला? अशा बऱ्याच कमेंटसुद्धा येतात मला. तर मी त्यांना सांगू इच्छिते की मी हात शिलाईची पट्टी लावत नाही, कारण आपला ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान असते, फिटिंग खूप परफेक्ट असते. त्यामुळे कस्टमरनीसुद्धा मला कधी विचारले नाही की तुम्ही हात शिलाई का करत नाही ब्लाऊजला. कारण बघा, मी घरातून काम करत असते, तर घरातून काम करणाऱ्या महिलांना माहितीच असेल, आपण जर दहा रुपये जरी शिलाई वाढवली तरी आपल्याला कस्टमर काचकूच करते शिलाई वाढवून द्यायला. तर मग आपण पण थोडंसं आपलं काम वाचवायला बघायचं आणि ते बोलणारसुद्धा नाहीत, कारण आपल्या ब्लाऊजला फिनिशिंगच तेवढी छान असते. तर इथे गळा टाकलेला नव्हता, तो गळा पण टाकून घ्यायचा आहे. तुमचा जो गळा असेल तो तुम्ही टाकू शकता इथे.
गळ्याला वरती शोल्डरला तीन इंचाची शोल्डर पट्टी ठेवून राहिलेली गळा रुंदी देऊन खालच्या साईडला तीन इंचाची गळा रुंदी देऊन साडेनऊ इंचाचा गळा आहे हा, तो मी दुसरीकडे सुद्धा उमटवून घेतला. आणि आता हा डार्क करून आपल्याला या मार्किंगच्या आतून शिलाई घालायची आहे, म्हणजे ब्लाऊजच्या साईडनी आतून पाव इंच किंवा एक पायाचा अंतर ठेवून टीप मारून घेतलेली आहे, म्हणजे फिनिशिंगमध्ये गळासुद्धा कट होतो. तर माझ्यासारखं तुम्हीसुद्धा घरातूनच काम करत असाल तर मला कमेंट करून सांगा. आणि घरातून काम केल्यानंतर शिलाई देताना किती कस्टमर काचकूच करतं हे सुद्धा सांगा मला. शॉपमध्ये किंवा जर दुकान असेल टेलरिंगचं तर तिथे मात्र ते टेलर जेवढी सांगतील तेवढी शिलाई द्यायला तयार असतात हे कस्टमर, पण आपल्या इकडे दहा रुपये एक्स्ट्रा द्यायचे म्हटलं तर त्यांना जीवावर येतात. मग आपण आपल्या सोयीनुसार थोडं जे काम वाचवता येईल ते वाचवत आपण ब्लाऊज फिनिशिंगमध्ये आणि छान फिटिंगमध्ये शिवून द्यायचा. पैसा काय कुणीही कमवतो, फक्त नाव कमवायचं असतं. कस्टमरनी बोललं पाहिजे की अमुक अमुक टेलरकडे ब्लाऊज शिवलेला आहे, याचीच मी काळजी घेत व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आणि फिटिंगमध्ये ब्लाऊज शिवत असते. तर तुमच्याशी बोलत बोलत मी जे ही पट्टी तयार केली ती पट्टी लूक पट्टी आहे, पण नंतर लक्षात आलं की ही पट्टी लावून चालणार नाही, कारण लूक पट्टी ही हुक लावते वेळी हे जे दोऱ्याचं डिझाईन आहे ते उसवणार हे माझ्या लक्षात आलं, म्हणून मी प्लेन कापडावर दुसरी पट्टी तयार केलेली आहे आणि त्या पट्टीला आपल्याला लूक करायचे आहेत, म्हणजे आय करायचे आहेत, हुक लावायचे. तर या पद्धतीने मी प्लेन कापड थोडंसं उरलेलं होतं, ब्लाऊजची साईज मोठी असल्यामुळे कापडामध्ये तुकडे बारीक राहतात, तर मी या फॅब्रिकला जोड लावून ही पट्टी तयार करून घेतली. प्लेन पट्टी असली की लुकामध्ये कसं व्यवस्थित हुक जातो आणि मग तिथे पट्टी खिसकण्याची किंवा उसवण्याची शक्यता कमी होते, म्हणून मी ही प्लेन पट्टीवर परत दुसरी ही प्लेन पट्टी तयार करून लुक पट्टी लावत आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने लुक पट्टी करता का मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी आता ही कडेनी टीप मारून डायरेक्ट टीप मारून घेणार आहे, कारण इथे मी दोऱ्यांचे लुक करणार आहे, जे आपण सुई दोऱ्याने हातावर करतो ते. नेहमी मी ब्लाऊजला मशीनवरच त्रिकोणी आकारात आय करत असते, लुक करत असते, पण इथे मी दोऱ्याचे करणार आहे. तर लुक पट्टी तयार झालेली आहे. आता आपल्याला हुक पट्टी तयार करायची आहे. हुक पट्टी मात्र मी फक्त अस्तरचीच पट्टी वापरते हुक लावण्यासाठी, इथे मेन फॅब्रिक घेत नाही, कारण फक्त अस्तरचीच लावते, कारण ते आतल्या साईडला पट्टी फोल्ड होत असते म्हणून.
तर अशा पद्धतीने हुक पट्टीसुद्धा आपली तयार होत आहे आणि तुमच्याशी बोलता बोलता आपले दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. त्यानंतर आता पुढे आपल्याला हा पार्ट पाठीमागच्या पार्टला जोडून घ्यायचा आहे. त्या अगोदर काय काय काळजी घ्यायची हे मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. महत्त्वाच्या टिप्स तुमच्या चुकतील आणि मग फिनिशिंग तुमची बिघडण्याची शक्यता आहे. तर खूप छान फिनिशिंगमध्ये ब्लाऊज कसा शिवायचा तर याचं हे उदाहरण तुम्हाला पुढे दिसतेच. अजिबात कुठेही चुनी फॅब्रिकला नाही किंवा अस्तरला नाही. त्यानंतर हुक आहे पट्टीची उंची सेम अगदी तंतोतंत झालेली आहे. तर आपली हुकाची पट्टी थोडीशी एक्स्ट्रा वर असते, ती मी कट करून टाकलेली आहे. आता शोल्डर जोडण्या अगोदर आपल्याला फिटिंगची बाजू एकसारखी उंचीला आहे का मागची पुढची हे चेक करून मग शोल्डर जोडायचे आहे. जर कमी जास्त असेल तर ती एकसारखी उंची करून मग शोल्डर जोडायची आहे. दुसऱ्या बाजूचं पण तेच करायचं आहे. त्यानंतर आपल्याला गळापट्टी जोडायची आहे. तर गळापट्टी जोडताना मी दोरी पायपिंग केलेली आहे, दोरी टाकून पायपिंग तयार केलेली आहे, ती मी तुम्हाला दाखवणार आहे जोडून. तर आता आपण त्या अगोदर शोल्डर एकसारखी आहे का ते बघून कट करून घ्यायचे. अगदी व्यवस्थित खांद्यावर शोल्डर सरळ रेषेत आली पाहिजे मागच्या पुढच्या भागाची, याची काळजी घेऊन आपण आता पायपिंगच्या पट्ट्या तयार करून घेऊयात सगळ्या जोडून. तर या पद्धतीने एक आडवी एक उभी अशी पट्टी काढून घ्यायची. आता या पट्ट्या मी कशा काढल्या हे जर तुम्हाला बघायचं असेल तर पायपिंगचे व्हिडिओ आपले खूप आहेत चॅनेलवर, ते तुम्ही बघू शकता. क्रॉसमध्ये पट्ट्या काढाव्या लागतात पायपिंगसाठी, तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता पायपिंगचा आपल्या चॅनलवर. हेडलाईन असते, टायटल असतं पायपिंग कशी करायची त्याचा, तो एखादा व्हिडिओ बघितलात तरी तुम्ही चालू शकतं. आता दोरी पायपिंग करण्यासाठी हा मी टूल एक थ्री इन वनचा टूल घेतलेला आहे, तो मी जोडून घेते आणि नंतर आपल्याला दोरी पायपिंग तयार करून घ्यायची आहे पट्टी आतमध्ये दोरी टाकून एकदम व्यवस्थित ॲडजस्टमेंट करून घ्यायचे कोणत्या साईडची पाहिजे ती, आणि त्यानंतर दोरी टाकून आपल्याला पट्टी तयार करून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी हा टूल बसवून घेतलेला आहे. दाब दाबसुद्धा म्हणू शकतो आपण मराठीमध्ये याला. आणि मग नंतर या हातावरची मी सुईची सेटिंग करून घेतलेली आहे आणि दोरी पायपिंग तयार करून घेतलेली आहे.
तर अशा पद्धतीने आतमध्ये दोरी टाकून आपल्याला हे कडेनी स्टिच करून घ्यायचं आहे. दोरीवर स्टिच येऊ द्यायची नाही टीप आपल्याला सुई. अशी ही पूर्ण स्टिच करून झालेली आहे पट्टी. नंतर एक्स्ट्राची दोरी कट करून मी ही पट्टीसुद्धा एका सरळ रेषेत करून घेणार आहे आणि दोरीच्या बाहेर जेवढं जास्त फॅब्रिक असेल तेवढं कट करून टाकायचं आहे, कारण मग आपली पायपिंग जाड होण्याची शक्यता असते, म्हणून समान अंतरावर मी ती पट्टी ठेवत कट करून टाकलेली आहे. आणि दुसरीसुद्धा जी खाली दिसतीये पट्टी बाजूला कड दुसरी, तीसुद्धा आत बाहेर जर अशी दिसत असेल तर तीसुद्धा एक्स्ट्रा असलेली कट करून टाकायची आहे. अगदी सरळ रेषेत दिसली पाहिजे, कारण मग नंतर फिनिशिंगमध्ये पायपिंग दिसणार नाही. आतल्या साईडनी सुद्धा पायपिंगला फिनिशिंग एकदम खूप छान आलं पाहिजे याचा प्रयत्न करायचा. आता आपल्याला ब्लाऊज उलटा ठेवून पायपिंगची पट्टी मी उलटी ठेवलेली आहे आणि दोऱ्याच्या साईडनी म्हणजे बाहेरच्या बाजूने ती टीप मारून घ्यायची. तर क्षमा असावी, याचा मोबाईलचा अँगल, व्हिडिओचा अँगल जरा पाठीमागे गेल्यामुळे माझा डोक्याचा भागमध्ये येतोय, तर ते आपण स्टिच करत असताना पुरेपूर लक्ष राहत नाही. एकटाच सगळ्यांनी करत असताना आपल्याला ते समजत नाही की आपला शरीराचा भाग आडवा येतोय, तर त्याबद्दल क्षमा असावी. पण दुसरे जे व्हिडिओ आहेत पायपिंगचे आपले ते तुम्ही बघितलेत तर अगदी व्यवस्थित तुम्हाला त्यामध्ये पायपिंग दिसून जाईल. तर यामध्ये मी आपली आता या पद्धतीने स्टिच करून घ्यायची पूर्ण पट्टी आणि नंतर आतल्या साईडला हा पूर्ण फोल्ड फिनिशिंगमध्ये फोल्ड करायची पट्टी आणि टीप मारून पॅक करून टाकायची आहे पायपिंग. तर ही मी पूर्ण जोडून घेते. तोपर्यंत तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईबचं बटन दाबून बेल आयकॉनची घंटी दाबा. तर या पद्धतीने आपली ही पायपिंग आतून सुद्धा खूप छान झालेली आहे. आता आपल्याला याला बाही जोडायची आहे. तर बाही जोडायची कशी ते पण मी तुम्हाला दाखवते. त्या अगोदर शोल्डरच्या इथे मुंडा व्यवस्थित आपला झाला पाहिजे अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे, मध्य काढून घ्यायचा आहे हा कमरेच्या साईडला ब्लाऊजला, आणि जेवढं एक्स्ट्रा येणार आहे ते कट करून टाकायचा आहे, पुढचा भाग असो किंवा पाठीमागचा असो. तर कमरेचा चौथा भाग प्लस दीड इंच असं मार्जिन ठेवून जे एक्स्ट्रा असेल ते कट करून टाकायचं आहे. नंतर आपल्याला मागचा पुढचा मुंडा बघून घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीने ही बाही जोडत आणायची. आता बाही जोडताना अजिबात बाहीला खेचायचं नाही, अगदी तंतोतंत व्यवस्थित बसते.
तुमची जर बाही कमी पडत असेल किंवा जास्त होत असेल तर त्याचं कारण जा जाणून घेण्यासाठी तुम्हाला माझा बाही कटिंगचा व्हिडिओ बघायला पाहिजे नक्कीच. तर बाही कटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर याच बाहीची कटिंग मी कालच व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. आणि हा ब्लाऊजची फि फिनिशिंग किंवा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, विसरू नका सबस्क्राईबचं बटन दाबायला. आणि चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी घ्या. आणि ब्लाऊजचा लुक बघा किती छान आणि सुंदर झालेला आहे.